Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, बोटा गावात डिझेल चोरीचा प्रयत्न फसला असल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत, तर डिझेल चोरीचे रॅकेट समोर आलंय. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेल्या बोटा गावात दूध गाडीच्या डिझेल टाकीतून डिझेल चोरताना दोन चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असल्याची घटना शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास घडली आहे. बोटा गावातील ओम साई डेअरीचे समोर काळूराम इंगळे यांनी आपला दुधाचा 10 टायर टँकर क्रमांक MH 12 SD 2260 ही गाडी गुरुवारी रात्री उभी केली होती. या दरम्यान शुक्रवारी पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास लाल रंगाची चार चाकी कार बोटा गावाकडील रस्त्याने ओम साई डेअरीच्या समोरून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाकडे जात असताना चोरांनी गाडीतून दुधाचा टँकर पाहून कार पाठीमागे आणली. तर या गाडीतून एक चोरटा उतरून टँकरच्या डिझेल टाकीजवळ आला. त्याने डिझेल टाकीचा लॉक तोडला. डिझेल काढण्यासाठी पाईप टाकण्याचा प्रयत्न करत असताना पाईप डिझेल टाकीत गेला नाही, तर त्याने मोबाईल टॉर्च लावून पाहिले असता डिझेल टाकीच्या आतील बाजून जाळी असल्याने डिझेल चोरीचा प्रयत्न फसलाय. त्यानंतर पुन्हा ते त्यांच्या गाडीत बसून बोटागावच्या दिशेने निघून गेले. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या दरम्यान पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर गेले अनेक दिवसापासून चार चाकी मोटरसायकल चोरांनी धुमाकूळ घातलाय. तर महामार्गाच्या कडेला उभे असलेल्या वाहनांचे डिझेल टाकीचे लॉक तोडून डिझेल चोरीचे मोठे रॅकेट राजरोसपणे सुरू आहे. तर चार चाकीतून येणारे डिझेल चोर गाड्यांचे डिझेलचे लॉक तोडून मोठी डिझेल चोरी करतात. तर हे चोर नक्की येतात कुठून, डिझेल चोरून विकतात कुठे, यांचा देखील तपास होणे आता गरजेचं झालं आहे.
पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला भिडले असताना त्या डिझेल चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या डिझेल चोरीच्या प्रकाराने वाहनधारक हैराण झालेत. पोलीस प्रशासनाने या चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी वाहनधारक, वाहन चालक मालक संघटनेसह दत्तात्रय चोथवे, अमित शेळके, पूजा सोनवणे, राजू लामखडेसह अधिक बोटा ग्रामस्थांनी केली आहे. Maharashtra shahi news Marathi, Bota.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.